हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचा महाद्या. चला तर आपण याची रेसिपी पाहूया. सर्वात प्रथम शेंगदाणे घ्यायचे आहे आणि छान भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. पहा, आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता शेंगदाण्यांचं कूट करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचा किंवा जास्त मोठा देखील ठेवायचा नाही. एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे. जिरे, मोहरी, जिरे मोहरी छान तडतडून दिल्यानंतर हिंग टाकायचं, त्याच्यातच कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये कांदा, लसूण मसाला आणि लाल तिखट, हळद सर्व टाकून छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट केला आहे तो देखील टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पहा, आपलं पूर्ण पाणी आटलं आहे, जास्त पण नाही लपतपीत करायचं आणि त्याच्यावर वरनं कोथिंबीर टाकली आहे. आपला शेंगदाण्याचा महाद्या रेडी झाला आहे. जेव्हा भाजीला काहीही नसतं घरात तेव्हा ही सोपीशी रेसिपी तुम्ही बनवू शकता. खायला अप्रतिम आणि टेस्टी लागते. तुम्हाला जर ही सोपीशी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.